नमस्कार मंडळी, मी पल्लवी गुप्ते अय्यर. आयुष्य खूप सुंदर आहे ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी मूळची महाराष्ट्रीयन. माझे मिस्टर साऊथ इंडियन असल्यामुळे थोडे बहुत साऊथ इंडियन रेसिपीज मी शिकले. त्यातलीच एक रेसिपी आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्या रेसिपीचं नाव आहे रसमवडा. चला आता आपण जाऊया किचनमध्ये. सर्वप्रथम आपण रसम बनवून घेऊया. रसम बनवण्यासाठी लागणारं हे साहित्य आहे. ही आपली उकडलेली तुरीची डाळ आहे अर्धी वाटी, दोन टोमॅटो आहेत कापून घेतलेले, चिंचेचा कोळ आहे, मीठ आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, ही रसम पावडर आहे. पाणी आपल्याला जास्ती लागणार आहे या रेसिपीसाठी. त्यानंतर आपल्याला लागणार आहे फोडणीचं साहित्य. त्याच्यामध्ये आपण राई, हिंग, लाल मिरच्या दोन आणि कढीपत्ता घेतलेला आहे. सर्वप्रथम एका भांड्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. त्याच्यामध्ये चिंचेचा कोळ जो आपण केलेला आहे तो घालूया. हे दोन टोमॅटो जे आपण बारीक चिरून घेतले ते घालून घेऊया. त्याच्यामध्ये आपण दोन चमचे रसम पावडर घालूया. थोडासा हिंग घालून घेऊया. चवीपुरता मीठ घालूया. आणि ही गोष्ट आपण आता हे भांडं जे आहे ते आपण गॅसवर आता उकळवत ठेवूया. याला अर्धी उकळी आली की त्याच्यानंतर थोडं जसं उकळल्यासारखं वाटल्यावरती आपण त्याच्यामध्ये तुरीची डाळ जी उकडून घेतलेली आहे ऑलरेडी ती घालणार आहोत. आपलं रसम जोपर्यंत उकळण्याचा कार्यक्रम चालू आहे तोपर्यंत आपण वड्याची जी कृती आहे ती चालू करूया. वड्याला लागणारं साहित्य आहे ते आहे एक वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, तीन ते चार लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, चार आठ दहा मिरे घेतलेले आहेत, थोडा आलं घेतलेला आहे आणि चवीपुरता आपण मीठ घेतलेलं आहे. ही जी डाळ आहे ती ऑलरेडी मी धुवून भिजवून ठेवली होती. हे साधारण तीन ते चार तास भिजवलेली डाळ आहे जी आता आपण वाटणार आणि आपलं रेसिपी चालू करू. आपण ही जी डाळ आहे उडदाची डाळ ती त्याच्यातलं सगळं पाणी आपण काढून घेतलेलं आहे, ते निथळत ठेवलेली आहे आपण चाळणीमध्ये. आणि आता सर्व मिरच्या आणि सगळ्याचं साहित्य घेऊन आपण त्यांना मिक्सरवरती वाटण करणार आहोत. ह्याची आपल्याला फाईन पेस्ट बनवायची आहे. आपण जास्ती कोथिंबीर नाही वापरली तरी चालेल, कारण जर अति जास्ती कोथिंबीर झाली तर त्याचा रंगही थोडा हिरवासारखा येऊ शकतो. आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ सुद्धा घालायचं आहे. ह्याला चांगलीच उकळी आलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये तुरीची डाळ जी आपण उकळून घेतलेली ती घालूया. ह्याला चांगलं व्यवस्थित ढवळून घेऊया. ह्याचा रंग जरा डार्कच येतो चिंचेच्यामुळे. ह्याच्यामध्ये असं आहे की ज्यांना चिंच चालत नाही, काही जणांना असतो प्रॉब्लेम, आंबट जास्ती खाऊ शकत नाही, तर त्यांना दुसरं ऑप्शन आहे तो लिंबू रसम. लिंबू रसम सुद्धा ते बनवू शकतात.
अजून एक सांगायची अशी गोष्ट आहे की ह्याला रसमला इंडियन सूप सुद्धा म्हटलं जातं. याला चांगली उकळी आली की नंतर आपण याला तुपाची फोडणी देणार आहोत. रसमला चांगलीच उकळी आलेली आहे. आता आपण त्याला फोडणी देऊया. एक चमचा मी साजूक तूप घातलंय त्याच्यामध्ये. ह्याच्यावर ह्याची रसमची जी फोडणी आहे ती साजूक तुपातलीच खूप छान लागते, खूपच टेस्टी लागतं रसम. तेलाची फोडणी शक्यतो ना नाही नको द्यायला. त्याच्यामध्ये आता मी राई टाकलेली आहे. राई तडतडल्यानंतर आता हिंग टाकूया आपण. कढीपत्त्याची पानं घालूया आणि दोन सुक्या लाल मिरच्या घालूया. फोडणी एकदम छान झालेली आहे. आता आपण रसममध्ये त्याला घालूया. रसमला खूप सुंदर असा स्वाद यायला लागलेला आहे. त्याचा त्याचा स्वाद वाढवतोय तो, त्याचा सुगंध येतोय आम्हाला. आपण आता सर्वात शेवटी ह्याच्यामध्ये फोडणी घातल्यानंतर कोथिंबीर घालतोय. कोथिंबीरीने स्वाद आणखीन ह्याचा वाढणार आहे. परत एक छोटीशी उकळी त्याला येऊन देऊया आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये तयार झालेले जे वडे आहेत ते घालूया. आणि ह्याची जरा कन्सिस्टन्सी बघून घ्या, कारण रसम जे असतं ते खूपच पातळ असतं, त्याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण खूप जास्ती आहे आणि डाळीचं प्रमाण एकदमच कमी. तर ह्या पद्धतीने त्याच्यामध्ये त्याची कन्सिस्टन्सी असावी. उडदाची डाळ आपण चांगली फाईन पेस्ट आपण करून घेतलेली आहे. याला पण आपण चांगलं फेटून घेतलेलं आहे. जवळजवळ पाच ते सात मिनिटं तरी फेटावं लागतं, म्हणजे मग वडे जे आहेत ते एकदमच सॉफ्ट होतात. आणि आता आपण एका साईडला तेलसुद्धा तापत ठेवलेलं आहे. तेल तापल्यानंतर आपण हे वडे तळून घेऊया. वडे तळून झाले की मग आपण तयार झालेल्या रसममध्ये त्यांना घालणार आहोत.
तेल आता आपलं चांगलं तापलेलं आहे. आपण एक एक करून ह्याच्यामध्ये आता वडे सोडूया. चांगल्या ब्राऊन रंगामध्ये आपल्याला त्यांना तळून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरती आपण त्यांना तळतोय. मीडियम फ्लेमवरती आपण मस्तपैकी हे तळून घेतोय. आता ह्या बघा तुम्ही, कलर पण खूप छान आलाय त्याचा. अजून थोडंसं ब्राऊन झाल्यानंतर आपण काढून घेऊया. आणि ते तळताना कळतात आपल्याला की ते खूप हलके फुलके झाले आहेत, ते सुद्धा लक्षात येते आपल्या. अशी आपली ही रसम वड्याची रेसिपी तयार झालेली आहे. आपल्याला वडे जे आहेत रसममध्ये सोक करायला काही दहा ते बारा मिनटं तरी ठेवावे लागतील, म्हणजे पूर्णपणे त्या रसमचा स्वाद त्याच्यामध्ये उतरेल आणि वडे पण एकदम सॉफ्ट आणि सुंदर लागतील. त्याच्याबरोबरच नारळाची चटणीसुद्धा आपण बनवलेली आहे. तुम्ही ही नक्की ही रेसिपी तुम्ही सर्वजण करून बघा, तुम्हाला ही नक्की आवडेल. आणि रेसिपी झाल्यानंतर तुम्ही कमेंट्स करा, कमेंट्स द्या आम्हाला, शेअर करा ही रेसिपी सर्वांबरोबर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.